मनामधली गोष्ट ऐकण्यासाठी एखादी मैत्रीण बनवा. सांगायचं तिला, जाऊन बसायचं, ग-, गप्पा मारायच्या आणि तुम्ही ऐकून घ्या. काय होतं सर, ऐकायलाच तर कोणी नाही. लाख मला दिवसभर इतक्या कामं असतात, इतक्या टेन्शन असतं, पण ऐकायला कोण नाही ना. आणि हे, हे जे आहे, हे असं चित्र झालेलं आहे, वस्तू झालेली आहे का, याच्यातच सगळेजण असे. म्हणून ना तुम्हीच तुमच्या महिला बना राहा. आणि सरांनी म्हटलं खरंच ते आता ना आपण दुसरं काहीतरी छान नाव शोधू, ते एकल महिना वगैरे काही ठेवू नये आता. म्हणजे सरांनी म्हटलं तर माझ्या मनातलंच बोलले, अर्ध अधिक तर साहेब माझ्याच मनातलं बोलून टाकलं, आपण बोलून टाकलं, माझ्याकडे काही बोलायला शिल्लकच नव्हतं. म्हणून मग मी म्हटलं आता एक दोन एक दोन यांना घटना सांगायला व्यक्त करायला तुम्ही तुमच्या मैत्रिणी आहे बोलायला, त्याच्यामुळे आपलं दुःख वाटून घ्यायचं. सर या ठिकाणी आपण मला सकाळी भेटलेच सर, आणि तेव्हापासून मॅडम कायदेशीर काहीतरी व्हायला पाहिजे, पोलिसांची मदत मिळायला पाहिजे, त्यांनी वेगवेगळ्या घटना पण सांगितल्या.